नमस्कार शासन जीआर YouTube चॅनल आप सबांतक टीमार खूप स्वागत आहे तर आजच्या गडीची सर्वात मोठी वीकेंड म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी न्यूज खबर सरकारी कर्मचारी वेतन होणार 26000 रुपये चे वाढ त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण इन अपडेट आता बन्ना होतत प्रेमी मी आपला सांगू इच्छितो आपण channels नावने चॅनलला सबस्क्राइब करला आहे त्याच्या बाजूला अत्यंत इन अपडेट सहितपर्यंत मी सुरू करूया राज्य सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग लागू करण्या संदर्भात मोदी सरकारकडून हिरवा कंदील दाखवला आला आहे त्यामुळे आता केंद्रीय कर्मचारी नवीन वेतन आयोग लागू होणार आहे फिडमॅट फॅक्टर मध्ये तीन पट ते तीन पॉईंट पट पर्यंत होणार वाढ केंद्रीय कर्मचारी युनियन कडून नवीन वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट फट फिडबॅक प्रमाणे वेतनातील वाढ लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे परंतु सदर मागणी केंद्र सरकारकडून तीन ते तीन पॉईंट अडुसठ पट फॅक्टर वाढीवर विचार करेल तीन पॉईंट अडुसष्ट फट फीडबॅक प्रमाणे केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन हे सहावीस हजार रुपये ठरेल तर हेच प्रमाण महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू केल्यास किमान मूळ वेतन हे एकवीस हजार रुपये इतके निश्चित होईल म्हणजेच फिडमॅट फॅक्टर मधील वाढ ही किमान मूळ वेतनावरील वाढ निर्देश करते यामुळे इतर भत्त्यामध्ये देखील वाढ होईल परंतु माघारीची दर परत शून्य टक्के होईल नवीन वेतन आयोगामध्ये घरबाडे भत्ता वाहन भत्ता तसेच इतर देय भत्ते ही सुधारित वेतन आयोगामुळे वाढतील तर डेचे दर ही पुन्हा शून्या पासून सुरुवात होईल यामध्ये कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होईल नवीन वेतन आयोग कधी स्थापन होणार लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकार कोण नवीन वेतन आयोगात नकारात्मक भूमिका घेण्यात आली होती परंतु निवडणुकीच्या निकालानंतर मोदी सरकारने थोडीशी नरमाही भूमिका घेण्यात आली आहे यंदा भाजपा स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला नाही यामध्ये कर्मचाऱ्यांचा रोध देखील कारणीभूत ठरला आहे लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन वेतन नवीन वेतन आयोग अशा प्रमुख मागणीसाठी दिल्ली येथे महाआंदोलन केले होते परंतु यावर कोणतेही निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी कायम दिसून आली तर आता देशातील काही प्रमुख राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात येत आहे यानुसार पुढील तीन महिन्यामध्ये नवीन वेतन आयोग स्थापन केला जाण्याची शक्यता आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा कमेंट करा आणि नव शासन शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात चुका धन्यवाद